भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजना आरंभी गणपती आले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. अंगाशी शेंदूर चर्चुनी लाल, उंदीर आसनी बसले नीट. अंगाशी शेंदूर चर्चुनी लाल, उंदीर आसनी बसले नीट. भल्या मोठ्या पोटावर सोंडई हाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. नेसोनी पिवळा पीतांबर, गळ्यात शोभते मौलिक हार. नेसोनी पिवळा पीतांबर, गळ्यात शोभते मौलिक हार. मकराकार कुंडल कानात डुले, मकराकार कुंडल कानात डुले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. कस्तुरी चंदन भाळी लावियले, दुर्वांच्या जुडीवर लाल फुल फुले. कस्तुरी चंदन भाळी लावियले, दुर्वांच्या जुडीवर लाल फुल फुले. एकवीस मोदक नैवेद्याशी केले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुर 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 चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुर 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 चाले. धन्यवाद.